माता लक्ष्मीची कथा ऐकल्याने गरिबी तर जळून जाईलच पण धनसंपत्तीत अफाट प्रगती होईल असे म्हणतात की पौराणिक कथा श्रवण केल्याशिवाय नवरात्रीतील उपवास सफल होत नाहीत ही कथा फक्त शेवटपर्यंत ऐकल्याने मनोइच्छित मनोकामना शंभर टक्के पूर्ण होतात ही कथा ऐकल्याने घरात धनसंपत्तीची कधीच कमी पडणार नाही घरातील नकारात्मक ऊर्जा हातात पैसा न टेकणे गरिबी कर्ज या सर्वांचा नायनाट होईल या कथेने भक्तांना मोक्ष प्राप्त होईल आणि माता लक्ष्मीचा हात सदैव तुमच्या घरावर तुमच्या कुटुंबावर राहील जो कोणी ही कथा खऱ्या श्रद्धेने ऐकेल त्यांच्या घरावर माता लक्ष्मीचा हात सदैव कुटुंबावर राहील आणि माता लक्ष्मी त्यांच्या जोळी आनंदाने भरेल आणि ही कथा शेवटपर्यंत तुम्ही ऐकली पाहिजे कारण अर्ध ज्ञान घेणे चुकीचे आहे या कथेला सुरुवात करण्यासाठी देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तसेच घरातील धनसंपत्तीसाठी आत्ताच कमेंट बॉक्समध्ये ओम धनाय नमो नमः असे लिहा माता लक्ष्मी सांगतात आज आम्ही तुम्हाला देवी लक्ष्मीची एक प्राचीनी कथा सांगणार आहोत जो मनुष्य कथा पूर्णपणे ऐकतो देवी लक्ष्मी त्यांचे जीवन आनंदाने भरते तेव्हा विलंब न करता तुम्हाला कथा वाचून सांगते या कथेद्वारे तुम्हाला कळेल की स्त्रीने तिच्या घरातील कोणकोणत्या वस्तू इतरांना देऊ नयेत जी स्त्री या वस्तू इतरांना देते देवी लक्ष्मी तिच्या घरातून निघून जाते म्हणून मित्रमैत्रिणींनो ही कथा तुम्ही पूर्णपणे ऐकलीच पाहिजे कारण अर्धवट लक्ष घातक आहे खूप वर्षापूर्वी मध्य प्रदेशात एक अतिशय सुंदर शहर होते त्या शहरात सुकन्या नावाची स्त्री पती आणि सासूसोबत राहत होती सुकन्या ही एक निष्ठावान स्त्री होती जी खऱ्या धर्माचे पालन करण्यास तयार होती आणि घराच्या कामात निपुण होती सुकन्याचा स्वभाव खूप दयाळू होता ती मी इतरांना मदत करायची सुकन्याचा नवरा संजय हा वैश्य होता त्याचे धान्याचे दुकान होते तो लोकांना लागणाऱ्या वस्तू बाजारात विकायचा सुकन्याचे आपल्या पतीवर खूप प्रेम होते तिने आपल्या पतीला परमदेव मानले होते आणि त्याची सेवा केलीस सुकन्या रोज नवऱ्याच्या आधी उठायची घराचं अंगण स्वच्छ करायची मग रांगोळी काढायची आणि अंगण सजवायची मग अंघोळ वगैरे उरकून ती ल तुळशीला पाणी घालायची देवी देवतांची पूजा करायची ती तिची दिनश्चर्या अशा प्रकारे करायची सुकन्या कधीच कोणाचाही अनादर करत नव्हती ती सगळ्यांशी गोड आवाजात बोलायची सर्वजण सुकन्याकडे बघायचे तेव्हा म्हणायचे लक्ष्मीनारायणासारखा गुण असलेला स्त्री आहे ती आपल्या कुटुंबाची किती छान काळजी घेते याशिवाय दानधर्म करताना सुकन्याने कधीच हातमागे घेतला नाही जो कोणी भिकारी तिच्या दारात आला त्याला दान दिल्याशिवाय पाठवले नाही उपाशीपोटी आलेले तिला घरात घरून हात धरून न्यायची आणि पोटभर जेवून घालायची त्यामुळे त्याला त्याच्या दारात आलेली सर्व भिकारी तिला आशीर्वाद देऊन आनंदाने परतायचे इतकंच नाही तर सुकन्या शेजाऱ्यांनाही मदत करायची शेजारी राहणाऱ्या गरीब आणि दुःखी लोकांना जे काही हवं ते सुकन्या शेजाऱ्यांना द्यायची त्यामुळे सुकन्याच्या शेजाऱ्यांनीही आदर केला होता ते लोक म्हणायचे अहो ही सुकन्या साक्षात देवी आहे माता अन्नपूर्णा स्वतः सुकन्याच्या रूपात जन्म घेतला आहे तेव्हा लोक सुकन्याचे कौतुक करायचे तेव्हा सगळे तिच्याबद्दल चांगले बोलायचे पण लोकांचे बोलणं बोलणे ऐकून सुकन्याला कधीच अभिमान वाटला नाही ती सर्वांची सर्वांशी आदराने वागाय वागत होती एके दिवस सुकन्याच्या शेजारी तिच्या घरी येत येतेत सुकन्या त्यांची स्वागत करते आणि खूप प्रेमाने सांगते आ आई आमच्या घरी स्वागत आहे आज माझ्या घरी का आलात तुम्हाला काय हवं आहे का तू माझ्याकडून नक्की काय मागू शकते मी तुम्हाला नक्कीच मदत करेन सुकन्याची शेजारी म्हणते सुकन्या ताई आज माझ्या घरी अनेक नातेवाईक आले आहेत मी त्याच्यासाठी जेवण बनवत आहे म्हणूनच मी तुमच्याकडे चपाती बनवण्यासाठी पोळपट लाटणे आणि तवा मागायला आली आहे काही काळ पोळपट लाटणे आणि तवा दिल्यास खूप मोठे उपकार होतील काम पूर्ण झाल्यावर मी ते तुम्हाला परत करेन सुकन्या म्हणते बहिणाबाई यात कोणती मोठी गोष्ट आहे सध्या मला पोळपट लाटण्याची गरज नाही म्हणूनच तुम्ही माझे पोळपट लाटणे आणि तवा घेऊ शकता थांबा मी आत्ताच तुमच्याकडे आणून देते मग सुकन्या स्वयंपाक घरात जाते आणि तिच्या शेजारी आलेल्या ताईंना पोळपट लाटणं देऊन टाकते तेव्हा शेजारी म्हणते की ठीक आहे ताई धन्यवाद मी माझं जेवण झाल्यावर लगेच तुमचे पोळपट लाटणे आणि तवा आणून देईन सुकन्या म्हणाली ताई काळजी करण्याची गरज नाही तुम्ही तुमचे काम पूर्ण झाल्यावर ते मला परत करा मग शेजारच्या जा ताई सुकन्याचे पोळपट लाटणे आणि तवा घेऊन ती निघून जाते काही वेळाने दुसरी स्त्री सुकन्याच्या घरी येते सुकन्या घरी सुकन्या सुकन्याच्या घरीसुद्धा तिने प्रेमाने स्वागत करते आणि विचारते प्रिय बहिणी आज तुम्हाला माझ्याजवळ काय हवं आहे आणि तुला माझ्याकडून काय हवं आहे ते सांगा मी तुम्हाला नक्कीच मदत करेन तेव्हा ती स्त्री म्हणते बहिणी माझ्या घरात खूप घाण आहे आणि माझ्याकडे घर स्वच्छ करण्यासाठी काही नाही म्हणून मी ते मागण्यासाठी तुझ्याकडे आले आहे जर तुम्हाला काही अडचण नसेल तर कृपया मला तुमच्या घरचा झाडू द्या मी माझे घर स्वच्छ करून झाडू तुम्हाला परत करीन तेव्हा सुकन्या विचार न करता म्हणते बहिणी हा तर फक्त झाडू आहे त्यात काय अडचण असू शकते तू थांब मी आत्ता माझ्या घरून तुला झाडू घेऊन देते असे बोलून सुकन्या घरात जाते आणि झाडूला घेऊन येते आणि त्या स्त्रीला देते ती स्त्री सुकन्याच्या घरातून झाडू घेऊन निघून जाते मग काही वेळाने तिसरी स्त्री सुकन्याच्या घरी येते सुकन्या, सुकन्या तिला मोठ्या प्रेमाने म्हणते मी तुला मदत करण्याच्या नक्कीच प्रयत्न करेन तुला काही हवं आहे का, का? तेव्हा ती महिला म्हणते सुकन्या ताई तू खूप दयाळू आहेस मी तुझ्याबद्दल खूप काही ऐकलं आहे आणि तू सर्वांची मदत करत आहेस म्हणून मी तुझ्याकडे थोडी मदत मागण्यासाठी आली आहे सुकन्या म्हणाली ताई अजिबात संकोच करू नकोस तुला जे हवं ते मागा जर तुम्हाला माझ्या घरात ते असेल तर मी तुम्हाला नकार देणार नाही मी तुम्हाला नक्कीच देईन तेव्हा ती स्त्री म्हणते सुकन्या माझी बहीण आज एक स्थळ माझ्या मुली मुलीला बघ पाहण्यासाठी येणार आहे त्यामुळे मला काळजी वाटते माझ्याकडे तिला घालण्यासाठी दागिन्यांचा एकही तुकडा नाही मग मी माझ्या मुलीला काय घालू मुलाकडे लोक बघाय मुलाकडचे लोक बघायला येत आहेत पण तिच्याकडे काय घालायला चांगली साडी देखील नाही जेव्हा मुलाच्या घरचे माझ्या मुलीला बघून जातील तेव्हा मी तुला सगळं सामान परत करेल त्या शेजार चा, शेजारच्या शेजारच्यांचे म्हणणे ऐकून सुकन्या म्हणाली अगं बहिणी काळजी करू नकोस तुझी मुलगी माझ्या मोठ्या बहिणीसारखी आहे मी तिला नक्कीच मदत करेन आता मी तुला माझे दागिने आणि साड्या देईन ते तू तु तु तुझ्या मुलीला येऊन दे नेऊन दे आणि तिचे दागिने सामान ती स्त्री घेऊन जाते आणि ते झाल्यावर पुन्हा दुसरी शेजारी सुकन्याच्या घरी येते नेहमीप्रमाणे सुकन्या तिचे मोठ्या प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते प्रिय बहिणी आज तू कशासाठी आली मला सांगा मी तुम्हाला कशी मदत करू तुम्हाला जे हवे आहे ते सांगा मी तुम्हाला नक्कीच मदत करेल तेव्हा ती शेजारी म्हणते की हे सुकन्याताई तू खूप दयाळू आहेस आणि प्रत्येकाला मदत करतेस म्हणून मी तुझ्याकडे आली आहे माझ्या मुलाला भूक लागली आहे आणि त्याला पेईला दूध नाही म्हणून मी तुझ्याकडे दूध मागायला आली आहे सुकन्या म्हणते अरे ताई यात काय मोठं आहे येथेच थांब मी तुला आता दूध देते सुकन्यासाठी थोडे दूध आणते आणि त्या बाळाला देते ते बाळ आनंदाने दूध घेऊन हुन निघून जाते अशा प्रकारे सुकन्या त्याच्या शेजाऱ्यांना मदत करते आणि आनंदाने घरची कामे करू लागते मग रात्र पडतात तिचा नवरा घरी परतो सुकन्या आपल्या पतीला नमस्कार करते आणि त्याची चांगली सेवा करते भोजन झाल्यावर रात्री पती पत्नी दोघेही सुखाने झोपतात मग दुसऱ्या दिवशी जेव्हा ते उठतात तेव्हा त्यांना ते एक वाईट बातमी ऐकायला येते एक माणूस धावत सुकन्याच्या घरी येतो आणि सुकन्याच्या नवऱ्याला म्हणतो भाऊ काल रात्री तुझे दुकान कोणीतरी लुटले आहे सर्व सामान गायब आहे सुकन्याचा नवरा अचानक घाबरतो त्याच्या दुकानात धाव धावतो आणि पाहतो तर कोणीतरी त्याचं सर्व माल लुटलेला आहे त्याच्या दुकानात ठेवलेले सर्व पैसेही चोरीला गेल्याचे त्याला दिसले तो दुःखी आणि निराश होऊन घरी परततो आणि सुकन्याला सर्व काही सांगतो जे ऐकून सुकन्या खूप दुःखी होते सुकन्या म्हणाली नात काळजी करू नका आता आपल्या घरात अजूनही खूप पैसे आहेत त्यातून तुम्ही पुन्हा व्यवसाय सुरू करू शकता त्यानंतर जेव्हा सुकन्या तिच्या घराच्या तिजोरीत पाहते तेव्हा तेही पूर्णपणे रिकामी झालेले असते त्यातील सर्व सामान चोरीला गेलेले असते हे पाहून सुकन्या खूप दुःखी होते त्यांना समजत नाही की हे कसे झाले सुकन्याच्या नवऱ्याच्या तिजोरीत ते सर्व पैसे होते ते कोणी चोरले माहीत नाही हे सर्व पाहून सुकन्याच्या नवऱ्याला रा राग अनावर होतो आणि तो तिच्यावर खूप भडकतो तेव्हा सुकन्या म्हणते कृपया शांत व्हा आम्ही नक्कीच काहीतरी उपाय शोधू सुकन्याचा नवरा सांगतो तुम्ही इतर लोकांना तुमच्या घरी बोलावून त्यांना जेऊ घालतात अनोळखी व्यक्तींना तुमच्या घरी बोलावता याचाच हा या परिणाम आहे यापैकी एकाने नक्कीच आमच्या घरातून सर्व पैसे चोरले आहेत रागाच्या भरात सुकन्याचा नवरा तिला सिबिगाळ करतो सुकन्याची सासू ही तिला खूप शिव्या देते आणि म्हणते तू या शेजाऱ्यांना घरच्या वस्तू देत राहतेस विचार न करता कोण कोणाचीही मदत करतेस त्यातील एकाने सर्व पैसे चोरले आहेत घरातील सर्वच सर्वजण सुकन्याला चांगले वाईट बोलू लागतात तेव्हा सुकन्या आपल्या पतीचे सांत्वन करून म्हणते हे परमेश्वरा मी माझे काही दागिने आमच्या शेजाऱ्याला दिले आहेत मी तिच्याकडून ते सर्व दागिने आणून तुम्हाला देते आणि नक्कीच त्याचा थोडाफार उपयोग तुम्हाला होऊ शकतो जेव्हा सुकन्या त्या शेजारणीच्या घरी जाते तेव्हा ती देखील घराला टाळा लावून कायमची निघून गेलेली असते खरं तर ही सुकन्याची झालेली फसवणूक असते ती पूर्णपणे घाबरते कारण तिला आता कोणताही मार्ग दिसत नाही सर्वांकडून तिची फसवणूक झालेली असते सुकन्याचा नवरा म्हणतो अरे सुकन्या तू खूप मूर्ख आहेस तुझ्यामुळे आमची सर्व संपत्ती आणि वैभव गमावले आहे तुमच्या दानाला सव तुमच्या दानाच्या समो सवयीमुळे आम्हाला हा त्रास झाला आहे आता तुम्ही या घरात राहू शकत नाही तू आता हे घर सोड सुकन्या म्हणते हे परमेश्वरा तुझ्याशिवाय या जगात माझे कुणीही नाही तुला सोडून मी कुठे जाऊ सुकन्याचा नवरा म्हणतो तू कुठेही जाऊ शकतेस पण तू आता इथे या घरात राहू शकत नाहीस तुझ्यामुळे माझे सर्व काही उद्ध्वस्त झाले आहे या घरात राहिलो तर बाकी सर्व काही नष्ट होईल सुकन्या आपल्या नवऱ्याला हात जोडून विनवणी करू लागते हे स्वामी असे बोलून मी कोणताही गुन्हा केलेला नाही मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही कृपया मला दासीला घराबाहेर काढू नका पण सुकन्याचा नवरा तिचा ऐकत नाही आणि तिला घरातून हाकलून देतो आणि म्हणतो आता तू या घरातून निघून जा आणि परत येऊ नकोस तर तू नदीत उडी मारून आत्महत्या करू शकतेस पण इथून पुढे तू माझ्याबरोबर या घरी राहायचं नाही मग सुकन्या आपल्या पतीच्या बोलण्याने नाराज होऊन रडत रडत ती तिथून निघून जाते चालत चालत सुकन्यादेवी देवी लक्ष्मीच्या मंदिरात जाते आणि लक्ष्मीची प्रार्थना करते तेव्हा सुकन्या तिथे बसते आणि विचार करते जर माझा नवरा मला साथ देणार नाही तर मी काय करू जिवंत राहून माझ्या पतीच्या दुर्दशा दुर्दशा माझ्यामुळे झाली आहे तर मला जगण्याचा अधिकार नाही तेव्हा सुकन्या नदीत उडी मारून आत्महत्या करण्याचा विचार करते सुकन्या नदीत उडी मारणार होती तेव्हा त्या ठिकाणी साक्षात लक्ष्मीचे दर्शन होते साक्षात लक्ष्मी आई तिथे प्रकट होते जेव्हा सुकन्याचे डोळे उघडले आणि देवी लक्ष्मी तिच्यासमोर उभी असलेली पाहते मग लक्ष्मीला पाहून सुकन्या खूप आनंदी होते आणि पुन्हा पुन्हा मातेला नमस्कार करते हे देवी लक्ष्मी मला क्षमा कर मी खूप मोठे पाप करणार होते तेव्हा लक्ष्मी म्हणते हे सुकन्या माणसाने स्वतःचा जीव घेऊ नये हे मोठे पाप आहे देवाने दिलेल्या शरीराचा अशा प्रकारे नाश होऊ नये सुकन्या म्हणते देवी माता मी असाय हो आहे माझ्या पतीने मला सोडून दिले आहे आणि स्त्रीने तिच्या नवऱ्याला सोडून राहू नये मी माझ्या नवऱ्याला सोडून जगू शकत नाही म्हणूनच मी माझा जीव देणार आहे मला माझे घर सोडावे लागले तेव्हा देवी लक्ष्मी बोलले की सुकन्या तुझं मन तुझं व्यक्तिमत्व आणि इतर जणांशी वागणं खूप सुंदर आहे त्याचे तुला आशीर्वाद देखील प्राप्त झाले आहेत पण तू काही चुका केल्या आहेत त्या म्हणजे तुझ्या घरातील काही वस्तू तू दुसऱ्यांना दान केल्यास किंवा प्रेमाने दिलेस पण तिथेच मोठा गोळ झाला आहे तुझं आयुष्य अशा प्रकारे दुःखी झालं तुझ्या लहान चुकांमुळे तुझ्या नवऱ्याला तुझ्या घरच्यांना खूप मोठे दुःख भोगावे लागलं लक्ष्मी माता म्हणते जी स्त्री आपल्या घरातील या वस्तू इतरांना देते मी तिच्या घरात राहत नाही मी त्या वस्तू घेऊन त्यांचे घर सोडते तेव्हा सुकन्या म्हणते हे माते त्या कोणत्या वस्तू आहेत मला सांगा मी कोणत्या वस्तू दान केल्या ज्यामुळे तू माझ्या घराचा त्याग केलास देवी लक्ष्मी म्हणते हे कन्या आता तू लक्षपूर्वक ऐक मी तुला त्या गोष्टी सांगेन ज्या कोणत्याही स्त्रीने इतरांना देऊ नयेत या वस्तू दान केल्यावर मी ते घर सोडते अहो सुकन्या पहिली गोष्ट म्हणजे पोळपट लाटणं आणि तवा कधीही इतरांना देऊ नये स्वयंपाकघरात या वस्तूंचे पावित्र्य नेहमी राखले पाहिजे त्या नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवल्या पाहिजेत या वस्तूंपासून भगवान विष्णूला प्रसाद बनवला जातो आणि तव्यावर बनवलेली पहिली पोळी देखील गाईला खायला दिली जाते म्हणून या वस्तू नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवाव्यात इतरांना दिले असते अपवित्र होऊ शकतात आणि मग दुसऱ्यांनी त्याचा वापर केल्याने अशुभ परिणाम मिळतात म्हणून सुकन्या तू तुझ्या स्वयंपाकघरातील पोळपट लाटणे आणि तवा तुझ्या शेजारींबाईंना देऊन सर्वात मोठी चुकी केली आहेस पुढे महालक्ष्मी म्हणते हे सुकन्या आता तू दुसरी गोष्ट ऐक तू तु तु तुझ्या शेजाऱ्यांना शेजारच्या स्त्रीला दिलेली दुसरी गोष्ट म्हणजे झाडू ज्यात मी नेहमी वास करते जी वस्तू मला सर्वात प्रिय आहे ती तू दुसऱ्याला दिलीस झाडूमध्येच मी आहे आणि जर तू मला दुसऱ्यांना दिले तर मी तुझ्या घरी कशी राहू शकेल असे कृत्य करणाऱ्यांच्या घरी मी कधीही राहत नाही मी तिचे घर सोडून देते घर झाडूने स्वच्छ केले जाते आणि जिथे स्वच्छता असते तिथे मी राहते हे सुकन्या लक्षात ठेव झाडू नेहमी घरात लपवून ठेवावे बाहेरच्या व्यक्तीने सुद्धा ती झाडू पाहू नये अशा ठिकाणी झाडू ठेवावी हे बग झाडू अतिशय पवित्र गोष्ट आहे तिला तुझ्याशिवाय आणि तुझ्या घरच्या व्यतिरिक्त कुणी स्पर्श करू नये यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे तू तु तुझ्या शेजारी बाईंना तुझ्या साड्या व अलंकार दिलेस मी नेहमी दागिन्यांमध्ये राहते स्त्रीच्या सोळा अलंकारामध्ये रत्नांमध्ये खूप महत्त्व असते विवाहित स्त्रीने आपले दागिने दुसऱ्या स्त्रीला घालण्यासाठी कधीही देऊ नयेत जी स्त्री आपले दागिने इतर स्त्रियांना देते तिच्या आयुष्यात मी दुर्दैव आणते अहो सुकन्या आता मी तुला चौथी गोष्ट सांगते संध्याकाळ नंतर कोणत्याही व्यक्तीने पांढऱ्या रंगाच्या वस्तूचे दान करू नये पण तुम्ही संध्याकाळी दूध दान केले संध्याकाळी दूध दान केल्याने जीवनात अशुभता येते संध्याकाळच्या वेळी पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान केल्याने व्यक्तींच्या आयुष्यात अशुभ काळ येतो महालक्ष्मी म्हणते हे सुकन्या आता आता मी तुला त्या सर्व गोष्टी सांगितल्या आहेत ज्या कधीही दान करू नयेत किंवा इतरांना वापरण्यासाठी देऊ नयेत सुकन्या म्हणते हे लक्ष्मी महालक्ष्मी माता माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली आहे मला या गोष्टींची माहिती नव्हती कृपया मला क्षमा करा आणि आता मला माझे प्रायचित्त सांगा देवी लक्ष्मी म्हणते हे सुकन्या तुला आधीच पश्चाताप झाला आहे म्हणून आता तू तु, तुझ्या घरी परत जा मी तुला तुझे सर्व वैभव आणि संपत्ती परत केली आहे असे म्हणत महालक्ष्मी त्या ठिकाणाहून अंतरगाव पावते मग सुकन्या लक्ष्मी देवीचे आभार मानते आणि त्या ठिकाणाहून घराकडे जाऊ लागते तेवढ्यात तिचा नवरा तिच्या शोधण्यासाठी येतो तो सुकन्याकडे येतो आणि तिची माफी मागतो आणि म्हणतो हे सुकन्या मला माफ कर मी तुला खूप बोललो वाईट साईड बोललो तू साक्षात देवीसारखे आहेस लक्ष्मीच्या कृपेनं आप आपल्याला आपली सर्व संपत्ती आणि वैभव परत मिळाले आहे यांनी आपले पैसे लुटले त्यांनी सर्वांनी आपले पैसे आम्हाला परत आणून दिले तुमचे नाव घेऊन माफी मागितली हे ऐकून सुकन्या खूप आनंदी होते आणि पतीसह गरीब घरी जाते महालक्ष्मीच्या कृपेने सुकन्याचे घर सु, पुन्हा समृद्ध होते आणि तेव्हापासून सुकन्याने आपल्या घरातील या चार गोष्टी कधीच इतरांना दिल्या नाहीत तर मित्रांनो अशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल ही कथा आवडली असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा अशाच नवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा नक्की भेटू व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद